राष्ट्रीय धनगर सेनेच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी विद्यासागर बन्ने यांची निवड. राष्ट्रीय धनगर सेनेच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी इचलकरंजी शहापूर येथील विद्यासागर शंकर बन्ने यांची नियुक्ती करण्यात आली असून नुकतेच त्यांना सदर नियुक्तीचे पत्र राष्ट्रीय धनगर सेनेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट आकाश पुजारी यांच्या हस्ते देण्यात आले. राष्ट्रीय धनगर सेना ही छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, महात्मा बसवेश्वर, अण्णाभाऊ साठे यांच्या विचारधारेवर काम करणारी संघटना असून देशभरात ही संघटना कार्यरत आहे. समाजातील सर्व घटकांसाठी कार्यरत असणाऱ्या या सेनेचे महाराष्ट्र राज्यात मोठे जाळे आहे. विद्यासागर बन्ने हे इचलकरंजीसह परिसरातील युवकांचे व सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमीच अग्रस्थानी राहिले असून त्यांच्या या कार्याला अधिक गती मिळावी यासाठी त्यांची सदरची नियुक्ती करण्यात आली आहे. सदरपदी नियुक्ती करून संघटनेने आपणावर दाखवलेला विश्वास सार्थ ठरण्यासाठी आपण यापुढे आणखी जोमाने व इमाने इतबारे व जबाबदारीने काम करून संघटनेची पाळेमुळे ग्रामीण व शहरी भागात घट्ट रोवणार असल्याचे विद्यासागर बन्ने यांनी सांगितले. विद्यासागर बन्ने यांची संघटनेच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल समाजातील विविध घटकातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.